वळूयात पुढील बातमीकडे. राज्य शासनाच्या आदेशानुसार जिल्हा परिषदेकडून बुधवारी सातशे अंगणवाडी सेविकांना नोटिसा बजावल्यात. या कारवाईनंतर एकशे सत्तर अंगणवाड्या चालू झाल्यात. जिल्हा परिषद प्रशासनाच्या कारवाईमुळे नव्याने सेवेत दाखल झालेल्या सेविकांनी संपातून माघारी घेऊन अंगणवाड्या चालू केल्या आहेत. जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी चार डिसेंबरपासून संप पुकारलाय. या संपामुळे जिल्ह्यातील दोन हजार सहाशे सत्तेचाळीस सेविका आणि दोन हजार सहाशे सत्तेचाळीस मदतनीस असे एकूण चार हजार आठशे अठ्ठ्याण्णव कर्मचारी संपावर आहेत. या संपामुळे बासष्ट हजार बालके आणि गरोदर मातांच्या आहाराचा प्रश्न गंभीर झाला आहे. म्हणून शासनाने अंगणवाडी सेविका व मदतनीसावर कारवाई करून अंगणवाड्या चालू करण्याचे आदेश दिलेत. या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद महिला व बालकल्याण विभागाकडून जिल्ह्यातील सातशे सेविकांना नोटिसा बजावल्या आहेत. या कारवाईच्या भीतीने जिल्ह्यातील एकशे सत्तर सेविका व मदतनीसांनी अंगणवाड्यांचे कामकाज बुधवारी चालू केले, अशी माहिती महिला व बालकल्याण विभागाचे उपप्रमुख उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप यादव यांनी दिली आहे. तसेच गुरुवारी जवळपास तीनशे अंगणवाड्यांचे कामकाज चालू होईल असा विश्वासही यादव यांनी व्यक्त केला आहे. जिल्ह्यात नव्याने जवळपास पाचशे अंगणवाडी सेविकांची जिल्हा परिषद महिला व बालकल्याण विभागाकडून नियुक्तीची प्रक्रिया झाली आहे. यामधील काही सेविकांना हजर होऊन सहा महिन्याचा कालावधी झाला आहे. तसेच काही सेविका हजर झाल्यानंतर लगेच संपावर जावे लागले. या सेविकांना प्रशासनाकडून कारवाई होऊन नोकरी जाण्याची भीती वाटते, म्हणून अनेक सेविका बुधवारी कामावर हजर झाल्या आहेत.